अहमदनगर जिल्ह्यात झालेल्या अवकाळी पावसाने इथला बळीराजा पुन्हा एकदा संकटात सापडलाय. अवकाळीसह धुक्याचाही परिणाम कांदा पिकावर झाल्यानं उभं पीक काढून टाकण्याची नामुष्की इथल्या भूमिपुत्रावर ओढवली आहे. निसर्गाच्या या चक्रापुढे हात टेकत शेतकऱ्यावर डोक्याला हात लावण्याची वेळ आली आहे. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील कोठे बुद्रुक येथील शेतकरी उल्हास वाकळे यांनी गेल्या 2 महिन्यांपूर्वी 1.75 एकर क्षेत्रात कांद्याची लागवड केली होती. मशागत, रोपे, खते, औषधे असा 80 ते 85 हजारांहून अधिक खर्च त्यांनी केला होता. त्यानंतर पीकही जोमदार आलं. मात्र अवकाळी पावसाने बळीराजाच्या हातातोंडाशी आलेला घासच हिसकावून घेतलाय. अवकाळी पावसाने येथील पिके झोडपून निघाली. त्यानंतर सतत पडत असलेलं धुकं व ढगाळ वातावरणामुळे कांद्याची पात पिवळी पडून सर्वच कांद्यांना पिळे पडल्याने कांद्याचं सगळं पीक वाया गेलं. जमिनीत बुरशी वाढू नये म्हणून आम्हाला कांदा उपटून टाकण्याची वेळ आली, असं शेतकरी उल्हास वाकळे यांनी सांगितलंय.
14-15 ऑक्टोबरला ही कांदे लागवड केली. आता जवळजवळ 2 महिने झाले, परंतु ह्या अवकाळी परिस्थितीनं कुठलाही माल जमू नाही राहिला. याला जवळजवळ रोपवाटिकेला 10,200 अधिक वैती प्लस याचे खतं औषधं हा सगळं जवळजवळ 85,000 रुपये 1.75-2 एकरला खर्च झालेला आहे. आणि एवढं होऊन कांद्याला बघा कुठं काहीच नाही. 2 महिने झालेत, पीळ पडला आहे, सगळा खराब झाला आहे. पर्यायाने मला हा माल काढून टाकावा लागतो आहे. आणि हा काढीत असताना रोटावेटर मारला असता तरी चाललं असतं, परंतु रोटावेटर मारला तर जमिनीत बुरशी पुन्हा तयार होईल, पुढचा माल कुठला तरी घ्यावा लागेल आणि त्याच्यामुळे आता हे उपटून पुन्हा फेकून द्यायचे बांधावरती, त्याची मजुरी आहे. तरी शासनानं आमच्याकडे कुठल्या तरी दृष्टिकोनातून बघून पंचनामे करून घ्यावेत. जसे बाहेर विदर्भ मराठवाड्याकडे झालेले त्यांनी इकडे संगमनेर तालुक्यातही लक्ष घालावं आणि बांधा बांधावरती जाऊन चौकशी करावं कोणाचे नुकसान आहे. आमच्या आता हे प्रत्यक्षात चाललेले आहे. आता मी साधारण 90,000ला 2 महिन्यात कर्जबाजारी झालेलो आहे. त्यामुळे शासनाकडे एवढीच विनंती आहे की पंचनामे करून आम्हालाही काहीतरी नुकसान भरपाई मिळवून द्यावी.
कांद्याची पिकं वाया गेली, त्यामुळे मायबाप सरकारनं याचा गांभीर्याने विचार करून शेताच्या बांधावर अधिकाऱ्यांना पाठवून पंचनामे करावेत व शेतकऱ्यांना मदत करावी अशी मागणी भाऊसाहेब वाकळे यांनी केली आहे.
आता या अवकाळी पावसामुळं हे कांद्याचं भयानक असं दृश्य निर्माण झालेलं आहे आणि हे दृश्य निर्माण व्हायला निसर्ग याला सगळ्यात मोठा कारणीभूत आहे. आणि कारणीभूत असताना बी आता निसर्गाच्या पुढं शेतकरी काही जाऊ शकत नाही. त्याच्यामुळं या कांद्याला आता 2 महिनं झालेत लावून, तर त्याची काहीच प्रगती नाही. अजून कांदा कुठं बनलेला सुद्धा नाही, काहीच नाही, काहीच नाही. त्यामुळे हे सगळे कांदे आता उपटून टाकायचे. या कांद्याला जवळजवळ माझ्या अंदाजानुसार 80 ते 90 हजार रुपये खर्च झालेला आहे. आणि खर्च होऊनही बी खतं औषधं हे कोण काय कोणाला उधार देत नाही. हे आम्ही कुठंतरी घरातले 2 पैसे घालून किंवा एखादा आपला असणारा दागिना गहाण ठेवून हे सगळं आम्ही उभं केलं होतं. पण हे बी अवकाळी पावसाने सगळं संपवलेलं आहे. आणि त्याच्यामुळं अशी परिस्थिती झाली का जसं मराठवाड्यामध्ये पहिले शेतकरी, आता आपण बातम्यानं काय ऐकतो का आत्महत्या करायची, अशीच परिस्थिती आमच्यावर पण ओढवली आहे. तेव्हा सरकारनं मायबापांनी जर थोडीफार मदत या बाबतीत जर केली तर अजूनही चांगलं होईन. बांधा येऊन पंचनामे करावेत.
सतत येणाऱ्या अस्मानी सुलतानी संकटाचा सामना करता करता शेतकरी अक्षरशः थकला आहे. त्यात पिकं आली तर बेभरवशाचे बाजारभाव, अन्यथा पिकं खराब झाली तर हंगामच वाया जातो. त्यामुळे शासनाने या गोष्टींची दखल घेऊन पिकांचे पंचनामे करून मदत करावी अशी मागणी सगळ्या शेतकरी वर्गातून होत आहे.